संदीप घुगे व मान्य अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्र तसेच शस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांवर विशेष कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दोन पथकं तयार करून मोहीम राबवली. पहिल्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Tingre व पोलीस हेड कॉन्स्टेबल वरिया बंडगर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. करोली एम तालुका मिरज येथील रोहित मच्छिंद्र माने वय वर्ष सव्वीस हा बिगर परवाना मावती बनावटीचे लाकडी अग्निशस्त्र घेऊन करोली फाटा परिसरात फिरतोय. त्वरित सापळा रचून संशयितास ताब्यात घेतलं असता त्याच्याकडे परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यावर तासगाव पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Suryakant Salunkhe यांना माहिती मिळाली की मायक्कानगर विटा येथील साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष वीस हा प्लास्टिकच्या पोत्यात तलवार घेऊन फिरतोय. निगराणी दरम्यान त्याला पकडून अंगझडती घेतली असता लाकडी हँडलची तलवार मिळून आली. त्याने ही तलवार स्वतःची दहशत निर्माण करण्यासाठी बाळगल्याची कबुली दिली आहे. त्याच्यावर विटा पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. दोनही आरोपींना व जप्त मुद्देमालास संबंधित पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी वर्ग करण्यात आला. एल सी बी सांगलीची ही कारवाई जिल्ह्यात अवैध शस्त्रांविरुद्धची धडक मोहीम असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं.